नमस्कार, मी सनी घरत महाराष्ट्रीयन फेट्यावरून आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत वेगवेगळ्या प्रकारचे नवरदेवाचे फेटे, वाढदिवसाचे फेटे, सत्कारी फेटे आणि पेशवाई पगडी व पुणेरी पगडी, असंख्य प्रकारच्या व्हेरायटी मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर सर्वप्रथम आपण आता या व्हिडिओमध्ये ह्या अशा खणाच्या टोप्या पाहणार आहोत. कुर्ता पायजमावर घालण्यासाठी, घरात कुठला कार्यक्रम असेल, वास्तुशांती असेल किंवा कुर्ता पायजमावर मॅच होणाऱ्या ह्या अशा खणाच्या टोप्या आहेत. ह्याला खणाच्या टोप्या म्हणतात, पैठणी टोप्या म्हणतात. कार्यक्रम असेल तर मॅचिंग होणारे हे असे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या खणाच्या टोप्या आहेत. हे फक्त होलसेलवाल्यांसाठी आहे. पुन्हा हळदीला तुम्ही बघू शकतात, हळदीमध्ये हे अशा टोप्या आहेत हळदीला वापरण्यासाठी. याला पाटील टोपी म्हणतात. ही वाढदिवसाला वापरू शकतात आणि हळदीला पण वापरू शकतात, फोटोशूटसाठी वापरू शकतात. ही आपल्याला होलसेल दरामध्ये मिळून जाईल. त्याच्यानंतर पुन्हा हे अशा कडक टोप्या राहतात, या सत्काराला देण्यासाठी लागतात. पुन्हा त्याच्यामध्येच आपण तुम्ही बघू शकतात हा एक कलर आहे, ह्याला पाटील टोपी, हळद टोपी सगळं म्हणतात. ही टोपी अशी तुम्ही पाहू शकता. फोटोशूटसाठी, वास्तुशांतीसाठी, घराच्या कुठल्याही कार्यक्रमासाठी किंवा हळदीसाठी या टोपीचा वापर होतो. आणि ह्या खणाच्या टोप्यामध्ये एवढे असंख्य प्रकारचे कलर आहेत. एवढे कलर तुम्हाला कधीच कुठं बघायला मिळणार नाहीत. महाराष्ट्रीयन फेटा होलसेल फेट्यामध्ये तुम्हाला हे अशा एवढ्या वेगवेगळ्या प्रकारच्या टोप्या बघायला भेटतील. त्यानंतर पुन्हा ह्या भगव्या टोप्या असतील, पुन्हा ह्या व्हाईट टोप्या असतील आयराच्या, हे सगळे तुम्हाला होलसेलमध्ये अगदी योग्य दरात मिळणार आहेत. कमीत कमी स्टार्टिंग रेट आपल्याला ह्या सगळ्या टोप्यामध्ये कमीत कमी स्टार्टिंग रेट एक सात रुपयापासून चालू होते. कमीत कमी सात रुपयापासून तुम्हाला ह्या टोप्या चालू होतील, तर एक ऐंशी नव्वद रुपयापर्यंत लास्ट तुम्हाला ह्या टोप्या मिळून जातील. हीच टोपी जर तुम्ही आमच्याकडून समजा उदाहरणार्थ आता ही तुम्ही सत्तरला घेऊन गेलात, हीच टोपी सत्तरला आमच्याकडं आहे. ही टोपी आम्ही दोनशे रुपयाला विकतो. रिटेलमध्ये जर घ्यायला गेला तर ही दोनशे रुपयाला भेटते. कुणी दोनशेला विकतं, कुणी एकशे ऐंशीला विकतं, कुणी दीडशे रुपयाला विकतं. पण आपल्याकडं होलसेल भावामध्ये फक्त ही सत्तर रुपयाला आहे, ही फक्त सात रुपयाला आहे. आणि ह्या जर घेतल्यात तर ह्या बी फक्त पंच्याहत्तर रुपयाला आहेत. ह्याच्यामध्ये ह्या पंच्याहत्तर रुपयाला टोप्या आहेत खणाच्या. आणि ही एक टोपी आहे, हिला फर कमी असते, ही कमी फरवाली आहे. ही पण हळदीला टोपी वापरतात, वास्तुशांती असेल, वाढदिवस असेल, कार्यक्रम असेल, फोटोशूट असेल, ही टोपी वापरली जाते. ही टोपी फक्त चाळीस रुपयाला आहे.
ही टोपी महाराष्ट्रीयन होलसेल फेट्यामध्ये तुम्हाला फक्त चाळीस रुपयामध्ये अगदी होलसेल रेटमध्ये मिळेल. हा रेट तुम्हाला कुठंच बघायला मिळणार नाही. या यूट्यूब लिंकला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, बेल आयकनला क्लिक करा आणि याच्यावर जे व्हॉट्सअपचा नंबर दिलेला आहे शहाण्णव सत्तावन्न पंचवीस ब्याण्णव त्रेचाळीस या नंबरवर हाय करा. तुम्ही लाईक, कमेंट, सबस्क्राईब केलेल्याचा स्क्रीनशॉट काढा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. ह्या रेट जे मी तुम्हाला सांगितलं आहे सात रुपये, सत्तर रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये हा होलसेल रेट आहे. लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट जर यूट्यूबला केलं, त्याचा स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपवर पाठवलं तर ह्याच्यामध्ये ह्याच रेटमध्ये आता ही सात रुपयाला आहे, तर ह्याचं टोटल बिल लावल्याच्या नंतर तुम्हाला packing charge free, G S T free, plus याच्यामध्ये तुम्हाला अजून पाच टक्के डिस्काउंट दिलं जाईल याच रेटमध्ये. नमस्कार, धन्यवाद. मी सनी घरत, महाराष्ट्रीयन फेटा, होलसेल फेटा, बीड, सुभाष रोड. धन्यवाद.